भिवंडी तालुक्यातील वेहेळे गावात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वेहेळे यांच्या वतीने खासदार चषक दोन हजार एकोणीसचे आयोजन करण्यात आले असून या भव्य क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन टीडीसी बँक संचालक प्रशांत पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले.
वेहेळे गावात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वेहेळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या खासदार चषक दोन हजार एकोणीसच्या भव्य क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटन कार्यक्रमाची सुरुवात टी डी सी बँक संचालक प्रशांत पाटील यांच्या हस्ते विघ्नहर्ता गणरायाच्या व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून तसेच गावदेवी क्रीडांगण वेहेलेचे पूजन करून व श्रीफळ फोडून करण्यात आले. यानंतर समाजसेवक रमेश पाटील यांच्या हस्ते स्टंप्सला पुष्पहार घालून तसेच समाजसेवक रमेश पाटील, भाटाले गावचे माजी सरपंच श्याम माली, युवा नेता संदेश पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून मैदानाचे पूजन करण्यात आले. यानंतर टी डी सी बँक संचालक प्रशांत पाटील यांच्या हस्ते या क्रिकेट चषकाच्या पहिल्या सामन्याचे टॉस उडवण्यात आले. यानंतर आयोजकांच्या वतीने या भव्य क्रिकेट सामन्यांच्या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मान्यवर टी डी सी बँक संचालक प्रशांत पाटील, समाजसेवक रमेश पाटील, भाटाले गावचे माजी सरपंच श्याम माली व इतर मान्यवरांचे शाल, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी टी डी सी बँक संचालक प्रशांत पाटील, समाजसेवक रमेश पाटील, भाटाले गावचे माजी सरपंच श्याम माली, वेहेळे गावचे भाजप शाखा अध्यक्ष धनाजी थले तसेच अनेक क्रिकेटप्रेमी हे सामने पाहण्यासाठी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वेहेळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या खासदार चषक दोन हजार एकोणीसच्या आयोजनासाठी गावदेवी क्रिकेट संघ वेहेळे, युवा नेता संदेश पाटील व गावदेवी क्रिकेट संघ कर्णधार भावेश थले यांनी विशेष सहाय्य केले.
बॉल यावेळेस समोरच्या दिशेने इनफिल्डच्या वरून खेळत आहे. चांगला फटका पाहायला भेटला अतिश बांबरेच्या बाट मधून, कारण का एका आतिश पाटीलने षटकारने आगाज केला तर दुसऱ्या बाजूने आतिश आता फुलटॉस आहे. बॉटमॅनचा देखील वापर इथे करत असताना ट्वेंटी सेवन सत्तावीस धावा धावफलकावरती बिन गडी बाद. आपण मध्ये धावसंख्या पाहायला भेटतीये. कोणत्या प्रकारचा विकेट देखील इथं अजून मात्र जात नाहीये विकेटचा. आता मात्र नाव घेतला, विकेट जाईल की काय? प्रयत्न तर खूप चांगला होता आणि दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या ट्वेंटी नाईन.